नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 7 डिसेंबरच्या भागात तुम्ही पाहणार आहात. सावित्री आत्या खास पारूला भेटायला तिच्या घरी आलेले असतात आणि तिला सांगतात, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, उद्या पहिला गुरुवार आहे आणि दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा केली जाते आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी. पण पारू मात्र त्यांना साफ नकार देते, म्हणते मी नाही करणार ही पूजा. आता मात्र सावित्री आत्या शॉक होतात आणि त्या तिला विचारू लागतात, काय झालंय काय तुला पारू, असं का बोलत आहेस तू? आता मात्र पारू स्पष्टपणेच बोलते आणि म्हणते, मी त्या घरची सून कुठं आहे? त्या घराची शोभा वाढवल अशी सून मिळालीच आहे ना त्यांना, त्यामुळं ही पूजा पण त्यांचीच सून करेल, कारण की देवघरातला देवाऱ्यातला मान त्याच पूजेला त्यांच्या येणाऱ्या सुनेला म्हणजे अनुष्कालाच मिळत असतो. आणि हे सगळं बघून पारू मात्र खूप नाराज झालेली असते. आता खरंच मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आदित्यसाठी पारू करेल की नाही, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.